ताई नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
माझं सीमा दीपक भटुरे.
सीमाताई भटुरकर. ताई, आपल्याला जे समर्थ सक्सेस हे पावडर आणि कॅप्सूल दिलं होतं, तर तुम्हाला सुरुवातीला किती दिवसामध्ये आराम पडला?
मला 4-5 दिवसातच आराम वाटायला लागला, कारण माझा आजार खूप जुना आहे आणि वाताचा मला भयंकर त्रास होत होता. म्हणजे वाताचं प्रमाण एवढं होतं की 20% असायला पाहिजे तर ते 160 ते 70 पर्यंत होतं. पण मला हे औषध घेतल्यानंतर, म्हणजे मी पुष्कळ दवाखाने वगैरे केले, पण हे औषध घेतल्यानंतर मला 4-5 दिवसातच आराम जाणवायला लागला आणि आराम जाणवल्यामुळे मग मी ती कंटिन्यू केली.
छान.
तर आणि आता बऱ्याच प्रकारे म्हणजे म्हणजे पहिले मला उठून सुद्धा बसता येत नव्हतं, पण आता मी सरळ सरळ चांगलं काम करू शकते आणि भरपूर मला खूप म्हणजे खूप फरक पडलाय.
आणि हे, हा बोला ताई. हो, मला तुम्ही जसं सांगितलं होतं की बुवा आधी म्हणजे आपण देवपूजेला बसतो तर बसायला पण प्रार्थना म्हणजे त्रास व्हायचा आहे ना, प्रार्थना बसतो.
नाही, बसताच नव्हतं येत मला, बसताच येत नव्हतं.
हो का?
पण आता ही औषध घेतल्यानंतर म्हणजे मी 5 वर्षानंतर खाली बसू शकले.
बापरे.
मांडी मारून मला 5-6 वर्ष झाले, मला बसताच येत नव्हतं बिलकुल.
खूप छान ताई.
तरी
आणि तुम्ही आता लोकांना पण समजा याबद्दल माहिती द्याल अशी अपेक्षा करतो.
हो हो, नक्की नक्की.
Thank you ताई.
कारण त्या औषधींनी खूप फरक पडलाय मला. म्हणजे मी सगळ्या प्रकारचे ॲलोपॅथी, होमिओपॅथी, आयुर्वेदिक वगैरे सगळ्या प्रकारच्या औषधी घेऊन बघितल्या. म्हणजे माझा विश्वास उडून गेला होता की औषधी घेतल्यानंतरही आपल्याला फरक पडणार नाही, पण या औषधीने मला खरंच 100% फरक पडला.
Thank you ताई. आणि तुम्हाला
एक महिना ती औषध माझ्या घरी पडलेली होती की बाबा या औषधीने आपल्याला काय होईल, औषध व्यवस्थित आहे की नाही आहे, कारण आजकाल काही काही प्रोडक्ट असे येतात की त्याच्यामुळे लिव्हर किडन्यांवरती परिणाम होऊ शकतात.
<laughs> हो. हा. हो हो. हो.
आणि स्वतःच मी सरकारी दवाखान्यामध्ये HLL मध्ये जॉब करते ब्लड तपासण्यांसाठी.
ओके.
तर माझा असं शक्यतोवर विश्वास बसत नव्हता की ही औषध खरंच वाईट की हे असेल का, पण कंटाळून नाही बाबा आता हा शेवटचा चान्स म्हणून मी ती घेऊन बघितली, तर मला त्याचा 100% रिझल्ट आला. आणि रिझल्ट असा आला की जे सुरुवातीला मला त्रास होत होता, म्हणजे 160 पॉईंट जे माझं वाताचं प्रमाण होतं, आता मी चेक केलंय, एक वर्ष झालं मी ते औषध घेते कंटिन्यू, आणि आता मी चेक केलंय तर माझा वात एकदम 20% वरच आलेला आहे.
हो.
म्हणजे आधी काही एकदम नॉर्मल झालेला आहे, पण अजूनही त्यामध्ये भरपूरसा फरक पडत आहे मला.
ग्रेट ताई. ग्रेट.
आणि
आणि तुम्ही आता लोकांना पण.